amravati जिल्ह्यातील मंगरूळ दस्तगीर तालुक्यात पावसाच्या पाण्याने हाहाकार माजवला आहे. काही तासांच्या मुसळधार पावसामुळे आलेल्या पुरात वाहून गेलेल्या व्यक्तीचा मृतदेह अखेर शोधून काढण्यात आला आहे. पेठ रघुनाथपूर येथील शेतकरी महादेव गाडेकर यांच्या निधनाने परिसरात हळहळ व्यक्त होत आहे.
मंगरूळ दस्तगीर तालुक्यात बुधवारी अचानक मुसळधार पाऊस झाला. या काही तासांच्या पावसामुळे गावातील नदी नाले तुफान भरून वाहू लागले. या पुरात पेठ रघुनाथपूर येथील 45 वर्षीय महादेव गाडेकर वाहून गेलेत. या घटनेची माहिती मिळताच मंगरूळ दस्तगीर पोलिसांनी तातडीने घटनास्थळी धाव घेतली आणि amravati येथील एनडीआरएफ पथकाला शोध व बचाव कार्यासाठी पाचारण करण्यात आले. गुरुवारी सकाळी पोलीस व एनडीआरएफ पथकाच्या संयुक्त प्रयत्नांमुळे महादेव गाडेकर यांचा मृतदेह गावापासून काही अंतरावर आढळून आला. मृतदेहाला तातडीने शवविच्छेदनाकरिता पाठवण्यात आले. मृतक महादेव गाडेकर हे शेतीवर सोकारी करणारे होते. त्यांच्या आकस्मिक निधनाने गावात शोककळा पसरली आहे. स्थानिक नागरिकांनी या घटनेनंतर पावसाळ्यात नदी नाल्यांजवळ जाऊ नये असे आवाहन केले आहे.
पावसाळ्यातील अचानक येणारा पूर किती धोकादायक ठरू शकतो याचा प्रत्यय या घटनेतून पुन्हा एकदा समोर आला आहे. प्रशासन व पोलिसांनी नागरिकांना सतर्क राहण्याचे आवाहन केले आहे. पावसाच्या दिवसात नदी नाल्यांजवळ जाण्याचे टाळा आणि स्वतःची व कुटुंबियांची सुरक्षितता जपा.